Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
यश यादव प्रकरणास खळबळजनक वळण, ही आत्महत्या नसून हत्या, कुटुंबियाचा दावा. श्रद्धा अकॅडमीत शिकणाऱ्या यश यादव या विद्यार्थ्याच्या मृत्यूला आज 4 दिवस लोटले असले तरी या प्रकरणातील रहस्य अधिकच खोलावत चालले आहे. आज यशच्या अंत्यविधीच्या धार्मिक विधी पार पडताच त्याचे कुटुंबीय आणि नातेवाईक थेट गावभाग पोलीस ठाण्यात दाखल झाले. यावेळी त्यांनी थेट पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांच्याकडे तक्रार करत यशने आत्महत्या केली नाही, त्याचा खून झाला आहे असा गंभीर आरोप केला. मात्र पोलिसांनी लेखी तक्रार द्या असे सांगितल्याची माहिती यशच्या कुटुंबियांनी दिली. यशच्या आईने पोलीस उपनिरीक्षक पूनम माने यांच्यावरही गंभीर आरोप करत मुलाचा मृत्यू झाल्यानंतर पुरावे पद्धतशीरपणे नष्ट करण्यात आले आहेत असा ठपका ठेवला. या सर्व घडामोडीमुळे यशच्या मृत्यूकडे केवळ आत्महत्येचे प्रकरण म्हणून पाहणे योग्य नाही हे स्पष्ट होत आहे. दरम्यान यशच्या नातेवाईकांनी माध्यमांशी बोलताना चेतावणी दिली की या प्रकरणाची सखोल चौकशी पोलीस अधीक्षकांनी केली नाही तर आम्ही CID चौकशीची अधिकृत मागणी करणार आहे. या प्रकरणात आता आणखी अनेक रहस्य उलगडण्याची शक्यता असून पोलिसांनी योग्य दिशेने चौकशी केली नाही तर जनक्षोभ निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
आई आहे यश यादव, तिची आई आहे बोलते. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी मला काही माहित नव्हतं. माझ्या मुलाशी मी शुक्रवारी त्यांना आठवड्यातून एकदा फोन मिळतो की दर शुक्रवारी फोन बोलायला मिळतो. पण त्या दिवशी माझ्या शुक्रवारी माझं त्याच्याशी बोलणं झालं. त्यांना मी सांगितलं की मंगळवारी किंवा बुधवारी मी स्कूलमध्ये येणार आहे फी भरायला, तुला काय घेऊन यायचं आहे वगैरे असं सांगितलं होतं. इतर फोन तिथं अलाउड नाहीत वापरायला. मग दुसऱ्या मग त्याला जर तुम्हाला काय इमर्जन्सी बोलायचं असेल पालकांशी तर त्याचे सरांचे रेक्टर जे असतात त्यांचे फोन देतात, त्यांच्याशी आम्हाला कॉन्टॅक्ट एक 2 मिनिटं बोलायला देतात, म्हणजे काय इमर्जन्सी काम असले तर. तर त्यांनी त्या दिवशी सरांचा का फोन घेऊन मला कॉल केलेला, मम्मी उद्या येणार आहेस का? तर मी म्हटलं हो उद्या येणार आहे मी, तर तुला काय घेऊन यायचं आहे वगैरे. ते मग त्याला जे काय पाहिजे त्यानं मला सगळं म्हणजे काय आणायचं आहे काय नको ते मला सर्व सांगितलं होतं. तर बोलणं झालं. नंतर असं बोलता बोलता तो मला म्हणला की मम्मी मला कॉलेजमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला, म्हणजे मॅटर झालाय असंच त्यानं बोलला. मग मी त्याला एकदम घाबरले. मग मला वाटलं काय प्रॉब्लेम झाला मुलांच्यात वगैरे काय झालंय का वगैरे असं त्याला विचारलं. तर तो म्हणला की मम्मी असं काही झालेलं नाही, वेगवेगळा मॅटर आहे, तुला उद्या म्हणजे उद्या येणार आहे म्हटल्यावर ते त्याच्यावर, कारण सरांचा मोबाईल होता म्हणून ते जास्त काही बोलू शकत नव्हते, कारण त्यांच्यावर इम्प्रेशन म्हणजे टॉर्चर असते त्यांना, म्हणजे काही बोलू शकत नाही तिथं विषय ते. त्यामुळे तो मला जास्त काही बोलला नाही. नंतर बाकीचं बोलणं आमचं झालं. मला ते युसीटची एक्झाम द्यायची आहे आणि मला ते IIT college मिळवायचं आहे, कारण ते इथं नाही आहे, ते दुसरीकडे आपण फॉर्म भरायला लागतोय वगैरे असं. मग त्याच्या संदर्भात चर्चा वगैरे झाली, नॉर्मल बोलला आणि फोन ठेवला शांतपणे, परत काही नाही. माझी दुसऱ्या दिवशी गडबड चालू होती की याच्याकडे जायचंय म्हणून सकाळी मी आवरत होते यायचंय म्हणून इकडं. नंतर सकाळी 8:36ला कॉल आला की मला की हे मिस्टरांना की तुमच्या बाळाची तब्येत बिघडल्या आणि तुम्ही जरा या आणि आतमध्ये घेतले. तरी आणि मी त्यांना 2-3 वेळा परत रिटर्न कॉल केला की काय प्रॉब्लेम झालाय की आजार म्हणजे काय झालंय ते मला सांगा पहिला. नाही मॅडम, तुम्ही इथं या, मग तुम्हाला सांगतो. नंतर मी इथं आले, इथं आले येईपर्यंत मला काहीही माहित नाही काय झालंय काय नाही काय नाही. मला वाटलं नॉर्मली तो आजारी आहे किंवा उलट्या वगैरे काय असं काय झालंय वगैरे, म्हणून मी नॉर्मल झोपल्यासारखं होतं, निवांत झोपला होता. मी आले आतमध्ये आणि त्याला बघितलं की म्हणजे बघितल्यावर विचारलं म्हणजे काय, म्हणजे अरे उठ मी आल्या वगैरे, तर ते बाळ माझं हलनच. तिथं मग माझं सगळं पूर्ण मोठ्यानं ओरडले, तिथं परत दंगा झाला, पडले. नंतर मला काही कळत नाही, 2-3 वेळा पडले, डॉक्टरांनी आत नेलं, बीपी बघितला, ते परतच प्रकार काय झाला मला काय आठवत नाही. परत त्या आतमध्ये डॉक्टरांनी मला समजावून सांगितलं की तुमचं बाळ थोडा वेळ तुमच्या जवळ आहे, तुम्ही एक्सेप्ट करा की तुमचं बाळ हे असं असं झालंय आणि तुम्ही त्याला आता थोडा वेळ आहे तर बघून घ्या आणि मग तुम्ही जरा नॉर्मल व्हा. तुम्ही जर नॉर्मल झाला ना तर मग तुम्ही कसं करणार असं समजलं. मी जरा स्वतःची मनाची तयारी करून मग मी जरा शांत झाले. शांत झाल्यानंतर मग त्यांना विचारलं आम्ही काय झाले नेमकं आम्हाला सांगा. तर त्यांनी सांगितलं की तुमच्या मुलाने असं असं गळफास लावून आत्महत्या केली आहे. मग मी म्हटलं शांत झाले 2 मिनिटं, म्हणजे मला एकदम असं कळलं नाही की हा कसा करेल, कारण एवढा शांत एवढा प्रेमळ आणि हा कसा करेल. बरं आमचं वाद नाही काय नाही, नॉर्मल कायम नेहमी हसत खेळत, मग असं का केलं असेल त्यांना असं मी विचार करत होते. नंतर त्यांनी मी सर तिकडे त्यांची सर वगैरे होते, त्यांना मी 2 वेळा बोलवलं की सर तुम्ही इकडे या, आम्हाला बोलायचं आहे, तुमचं काय तर म्हणजे काय झालंय नेमकं मला सांगा. तर ते आलेच नाहीत माझ्याकडं. परत मी उठून गेले त्यांच्याकडं आणि त्यांना विचारलं काय झालं. मग ते म्हणले असं असं तुमच्या मुलाने 7 वाजता आत्महत्या केलेली आहे, 7 वाजता कळलं आम्हाला. मग मी म्हटलं ज्या वेळेस तुम्ही माझं बाळ हे झालं का नाही त्यावेळेस तुम्ही जी बाळ माझा जिवंत होतं का संपलेलं होतं, तर ते म्हणले संपलेलं होतं. मग मी म्हटलं तुम्ही हात का लावला त्या बाळाला माझ्या, ज्या तुम्ही एवढ्या गोष्ट घडल्या तर त्यांच्या पालकांना बोलवा, पोलिसांना बोलवा, सगळ्यांना बोलवा, कॅमेरा बोलवा, तुम्ही मग हात का लावला? तर ते काय बोलणारच परत. परत मी म्हटलं माझ्या मुलानं असं असं मला रात्री सांगितलं मॅटर झालेलं, काय मॅटर झालंय मला म्हणजे मला त्याच्याबद्दल बोलायचं आहे, ते रेक्टर कोण आहेत त्यांना बोलवा फक्त इकडं मला. तर काय नाही झालं काय नाही हेच पहिलं अगोदर त्या रेक्टरांना बोलवलं तर रेक्टर असे काय सांगायचं पहिलं. अहो म्हटलं तुम्ही मला सांगा म्हटलं काय झालंय काय नाही, काय प्रॉब्लेम, का फोनचा काय प्रॉब्लेम झालाय, काय झालंय ते मला सांगा तुम्ही. तर ते मला म्हणतात की नाही काय झालेलं नाही, काय झालेलं नाही, काय झालेलं नाही असं बोलले आणि गेले. तिथं अजून एक सर होते, त्यांचं काही नाव माहित नाही, ते गोरे होते. तिथं मी तुम्हाला फोटो दाखवल्यावर मी दाखवून देते. त्यांना पण मी 2-3 वेळा बोलते, माझ्याजवळ एकदा पण आले नाहीत की का मी त्यांना बोलवत तर त्यांनी यायचं तर माझ्यासमोर. आणि म्हणे तुमचा मुलगा रात्री नॉर्मल होता वगैरे असं तसं. मग मी म्हणलं मग ह्यांनी 7 वाजता झालेलं तर ह्यांनी मग मला 7:45ला का कळवलं, एवढ्या वेळ त्यांनी केलं का 8:45ला, म्हणजे 8 वाजून 36 मिनिटांनी का कळवलं, एवढ्या वेळ त्यांनी काय केलं? बरं झालं ना आमच्या बाळाने केलं ना, तुम्ही तसंच बॉडी ठेवायची. बरं तुम्ही पोलिसांना पण कळवलं नाही की तुम्ही हे झालंय, पोलिसांना दवाखान्याने कळवलंय की असं असं झालंय. ज्यावेळेस तुम्ही बॉडी उचलताना शूटिंग करता की बाबांनो आपण ह्यांचे हे म्हणजे हे घ्यायला पाहिजे आपण शूटिंग, कारण आपण स्वतः बॉडी उचलायला लागलो म्हणून तुमची जबाबदारी आहे ते. तुम्ही का त्यांचं ते हे केलं नाही, शूटिंग केलं नाही, फोटो घेतले नाही, काय नाही, काही. API madam पूजा माने त्यांच्यावर पहिला गुन्हा त्यांच्यावर झाला पाहिजे, कारण त्यांची उद्दाम भाषा, उर्मट भाषा, जे माझ्या बाळा म्हणजे समजा माझ्यावर जे आले त्यांनी आम्हाला सहकार्य करायला पाहिजे. पूर्ण पुरावे नष्ट केले, सगळं क्लीन केलंय. ह्यांची क्लीन ज्या वेळेस ह्या इन्सिडेंट घडतो त्यावेळेस त्यांची जबाबदारी असते की सील करायला पाहिजे, कारण त्याचे काहीतरी नमुने ठसे वगैरे सापडतात. त्यांनी बायका लावून ते सगळं क्लीन केले, मग हे का केलं? पहिला हा मुद्दा आहे. पूर्ण
पोलिसांच्या उपस्थित उपस्थित करायला पाहिजे होतं.
पोलींच्या
दुसरी तुमची मागणी काय असेल?
दुसरी, त्या अकॅडमीवर पहिला गुन्हा पहिला झाला.
कुठली अकॅडमी?
श्रद्धा इन्स्टिट्यूट, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण का ज्या ही घटना घडल्यावर त्या म्हणजे पूर्ण कुटुंबाचे मालक तांबे सर, त्यांनी हे लक्ष घालायला पाहिजे होतं.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.